कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्ही जे सांग बोलताना मला की ताई तुम्ही व्यवस्थित राहत नाही तर तुम्ही टेन्शनमध्ये असता, तर कधी तुम्ही असं खुशपणात व्हिडिओ बनवत नाही, तर कधी कॉमेडी व्हिडिओ बनवत नाही, तर तर नाही बनवत नाही कॉमेडी व्हिडिओ. <clears throat> पहिल्यापासून पहिल्यापासून कधी मी ना असं स्वतःकडे बघितलंच नाही की मी कशी दिसते, मी मेकअप करावा की मी चांगले दिसावा, हे कधी माझ्या मनातच आलं नाही पहिल्यापासून. लहानपणापासूनच नाही, कधीच आवड नव्हती मला मेकअप करायची, चांगलं राहण्याची. मी पहिल्यापासून अशी साधीच होते. पण काय म्हणतात ना, <clears throat> लय साधं राहून पण नाही जमत. राहणीमानीचं नाही विषय बोलत तुम्हाला, राहणीमानीबद्दल नाही, बोलण्याबद्दल, एक साधं सिंपल राहण्याबद्दल बोलते. म्हणजे कोणाला उलट उत्तर नाही द्यायचं, त्यांची मनमानी चालू द्यायची, आपण शांत राहायचं. काही जे पण असेल ते सहन करीत राहायचं, कोणाला काहीच नाही बोलायचं. त्याचा लोक साधेपणाचा फायदा घेतात. आणि तसंच होतं माझं. घरामध्ये सगळ्यांशी मिळून मिसळून सगळ्यांना आपलं म्हणून, लहान आहे घरामध्ये मी, सासरी छोटी आहे मी, माझ्यापेक्षा मोठा दीर आहे, पण तरी पण मी यांच्या सगळ्याच्या जबाबदाऱ्या पार पाडते. तरी पण मनाला कुठंतरी दुःख लागतच, वाटतंच मनाला वाईट कुठंतरी, आणि वाईट वाटण्यासारखं कधी कधी घरात घडलं जातं. म्हणून मला कसं होतं, नाही मला जास्त चांगलं राहायला आवडत नाही जास्त. मी जशी आहे तशीच बरी आहे, साधी ते साधीच पहिल्यापासून. स्वतःचे स्वप्न कधी बघितले नाही. घर, नवरा, मुलं, काम ह्याच्या पड्याला काहीच नाही. हां, बघितले माझे व्हिडिओ तुम्ही, पण काही गोष्टी ना नाही सांगू वाटत. काही गोष्टी पण कसं होतं, वेळ आली ना त्या गोष्टी सांगायला भाग पडते वेळ. असं होतं. माणसाकडं पैसा आहे ना तर लोक ओळखतात आपल्याला. माणुसकी ठेव, माणुसकी ओळखत नाही, माणुसकी लवकर ओळखल्या जात नाही त्यांच्याच्याने. त्याच्याकडं पैसा आहे की नाही, हे कोणत्या लेवलला आहे हे ओळखले जातं. माणुसकी हल्ली माणुसकी राहिलेली नाही आहे. नाही हो सांगू वाटत काही गोष्टी घरातल्या, पण ते नको पण सांगायला, सांगून तरी काय फायदा. हां, पण एवढंच सांगते की ना, लय शांत बसणं पण ना नाही चांगलं. प्रत्येक गोष्ट ऐकत राहायची, प्रत्येक गोष्ट झेलत राहायची, आपण स्वतः समोर प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं, आपण स्वतः सगळं करायचं, सगळ्याला सुख लागावा, सगळ्याला बरं वाटावा, हां, ह्याचे मन जपा, त्याचे मन जपा. आणि त्याच्यासाठी माझ्या स्वतःकडे बघायला वेळच नाही भेटला मला. आणि अजून पण माझं तेच आहे.
पण स्वतःकडं पण लक्ष दिलं पाहिजे. आता असं वाटतं बस सगळ्याकडे लक्ष द्यायचं, स्वतःकडे लक्ष देणं लय गरजेचं आहे. काय नाही, कोण नाहीच तर कोणाचं. तुम्हाला खरं सांगते मी, कोणाचे नावं घेऊन नाही बोलत ना, घरातल्यांचं घरातले वाईट आहेत असं पण नाही म्हणत, पण एकच सांगते, जेवढं आपण यांच्या मागं पळावं ना तेवढं त्यांना वाटतं आमच्या पुढं पुढं करते, हिला गरज आहे आमची. पण तसा विषय नाही आहे. विषय असा आहे की आपले माणसं, आपला कुटुंब, आपलं कुटुंब, आपले माणसं, विषय माझा तिथं येतो. पण बाकीच्यांचा गैरसमज काय होतो, ही आमच्या मागं पुढं पळते की ही जी परिस्थिती नाजूक आहे म्हणून हिला आमची गरज आहे. तसं काय नाही. परिस्थिती बघा, कधी दिवस चांगले येतात, कधी दिवस वाईट येतात. हां, परिस्थिती सांगा जागेवर नाही राहत, परिस्थिती कधी पण चेंज होते. त्याच्यासाठी ना जे आहे ना ते बरं, स्वतःकडे लक्ष द्या, आपल्या स्वतःच्या मुलांकडे, आपल्या घराकडं, परिवाराकडे लक्ष द्या. लय दुसऱ्यासाठी पण झटू नाही, लोकांसाठी पण जास्त करू नये. जेव्हा गरज पडन त्यांना खरोखर गरज आहे ना त्या टायमाला मदतीला गेलेलं बरं. पण प्रत्येक वेळेस त्यांना दुःख लागलं की आपण त्याच्यासाठी धावायचं, त्यांना त्रास झाला की आपण त्यांच्या मागं पुढं पळायचं. हां, ते काय होतंय, आपल्या उलटा गेम फिरतोय का. त्याच्यासाठी ना तुम्ही तुमचे ना आम्ही आमचे, हेच बरं आहे. कदाचित हा व्हिडिओ ऐकून त्यांना समजन की ही अशी का बोलली म्हणून. काही हरकत नाही, जास्त काय सांगत नाही. मला काय म्हणायचं होतं ते ह्या व्हिडिओमधून तुम्हाला कळालंच असेल की मला काय बोलायचं. जास्त गोष्टी फोडून सांगून फायदा नाही आहे. पण कधी पण ना आपल्या आयुष्यातले काही दिवस ना आपण दुसऱ्यासाठीच वायाला घालवतो आणि नंतर ना धुळीला मिळाल्यावर आपल्या लक्षात येतं आपलं कुठंतरी चुकलं आहे, आता आपण सावरलं पाहिजे. त्या टायमाला आपल्या हातात काहीच राहत नाही, काहीच राहत नाही. आपल्या बायका पोरांसाठी काय राहत नाही आपल्या हातामध्ये, सगळं गेलेलं असतं तेव्हा. त्याच्यासाठी ना वेळेतच भानावर यायचं, सगळ्यांचं चळणवळण बघून वेळेतच भानावर यायचं आणि आपलं आपलं बघत राहायचं, आपला घरसंसार आपण बघत राहायचं. काय नाही, कोणी कोणासाठी किती करा, जे आहे ते बरं आहे. सगळे आपापल्या जाग्यावर ठीक आहेत. आपण सगळ्यांचं जिथले तिथं करतो ना ते आपण वाईट ठरतो, आपणच चांगलं नाही असं होतं. त्याच्यासाठी ठरवलं आहे मी, तुम्ही तुमच्या जाग्यावर, आम्ही आमच्या जाग्यावर, तेच चांगलं आहे.
माझ्या हिशोबाने तेच बरोबर आहे. मी लय आत्तापर्यंत माझं निमं वय होत आलं, आत्तापर्यंत मी बाकीच्यांसाठीच झटले. हे माझे तर ते माझे तर, पण ते तसं पण का? कारण की आपलं सक्कं नातं नव्हतं ना आपल्याला कोणी, आपण एकटंच, नाही आई नाही बाप नाही कोणी सक्कं, एक रक्ताचं नातं. मग मला काय वाटायचं, हे सगळे माझेच आहेत आणि माझी माणसं मला सोडून कुठं जाणार आहेत तेव्हा, आणि मला थोडी वेगळं टाकणार आहेत. गैरसमज होता तो माझा. पण लवकर डोळं उघडले, बरं झालं, लवकरच डोळं उघडले. ते बरं झालं डोळं उघडले. ते जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणतात ना. वाईट झालं तरी पण ते चांगल्यासाठीच होतं आणि चांगलं झालं तरी पण ते चांगल्यासाठीच होतं असं म्हण आहे. आणि तसंच झालं, जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. पण स्वतःचं घर आणि स्वतःचा परिवार बघा. तुम्हाला पण बोलते मी.